हमको मन की शक्ति देना, मन विजय करे.
म्हटलं की अध्यक्षांची गरज असते. जसे शिष्याला दिशा दाखवण्यासाठी गुरुची आवश्यकता असते, तसेच आजच्या कार्यक्रमाची दिशा दाखवण्यासाठी व कार्यक्रम पार पाडण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षांची तेवढीच गरज आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री SP Kalokhe sir यांनी आजचे अध्यक्षपद स्वीकारावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. सुमंगल वातावरणात समयीच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समयीच्या उजळल्या वाती, मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित करूया ज्ञानज्योती.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रस्ताविकातून. आजच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक आपल्या महाविद्यालयाचे अध्यापक आदरणीय श्री धामणे सर यांनी करावे असे मी त्यांना नम्र विनंती करतो.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर काळोखे सर, तसेच माझे सहकारी बंधू भगिनी आणि सर्व भावी शिक्षक, सुरुवातीला मी तुम्हाला सगळ्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज आपण येथे शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहोत. शिक्षक दिन आज आपल्याला साजरा करायचा आहे. आपण शिक्षक दिन का साजरा करतो? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888ला झालेला होता आणि प्रामुख्याने जेव्हा 1962ला ते भारताचे राष्ट्रपती झाले तर त्यावेळेस सर्व त्यांचा आप्तेष्ट, त्यांचे शिष्य, त्यांचे नातेसंबंध जे सगळे व्यक्ती होत्या तर त्यांना इतका आनंद झाला आणि ते सर्व तो वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्याकडे गेले. ज्यावेळेस त्यांच्याकडे वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले करतात आणि ते आपल्या शिष्यांना पुढे नेतात आणि मग अशा सर्व शिक्षकांचा सन्मान व्हावा अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आणि 1962 पासून 5 सप्टेंबर त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, खरंच शिक्षक इतकं श्रेष्ठ आहे की याची अनुभूती किंवा याचे अनेक दाखले आपल्याला देता येतील. एकदा असंच झालं होतं की एका राजदरबारामध्ये सगळ्यात श्रेष्ठ कोण असं राजा ठरवतो आणि राजा सांगतो की ज्याने त्यांनी प्रत्येकाने आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करायचं. त्यावेळेस दरबारामध्ये पूर्ण दरबार भरलेला होता आणि त्यावेळेस डॉक्टर समोर येतात आणि डॉक्टर म्हणतात की ह्या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आम्ही आहोत. आम्ही का श्रेष्ठ आहोत? कारण की आम्ही रुग्णांचे प्राण वाचवतो.
कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष डॉक्टर SP Kalokhe sir तसेच प्रथम व द्वितीय वर्ष छात्र अध्यापक सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शिक्षक असे असावे, शिक्षक असे असावे ज्यांच्या शब्दात साथ असावी, ज्ञान देतानाही प्रेम असावं, दुराव्यातही जवळीक असावी. शिक्षक असे असावे शिस्तीतून प्रेम फुलवणारे, चुका दाखवून सुधारणा घडवणारे, स्वप्नांना पंख लावणारे. शिक्षक असे असावे ज्यांचं बोलणं सोज्वळ असावं, शिकवताना प्रेम ओसडावं, मनात ज्ञानाचं बीज रुजवावं. शिक्षक असे असावे केवळ धडे न वाचवणारे तर जगण्याची कला शिकवणारे, चुका दाखवून सुधारणा घडवणारे. शिक्षक असे असावे जे दररोज नवीन प्रेरणा देतात, स्वप्नांना गती आणि दिशा देतात आणि विद्यार्थ्यांच्या मनात विश्वास निर्माण करतात. शिक्षक असे असावे. शिक्षक असे असावे, नसावे केवळ शाळेपुरते तर प्रत्येक मनात कायमचं स्थान मिळवणारे, आयुष्यभर आठवणीत राहणारे शिक्षक असे असावे. शिक्षक असे असावे. धन्यवाद.
छात्र अध्यापिका दीपाली भांगरे यांनी मनोगत व्यक्त करावे.
अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. प्रथम सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. दरवर्षी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पुढे असंख्य आदर्श नागरिक घडणार आहेत. त्यांचा सन्मान करण्याची, त्यांच्याविषयी आदर व्यक्त करण्याची संधी आपल्याला आजच्या दिवशी मिळते. विद्यार्थ्यांचे जीवन बदलून जाते. विद्यार्थ्यांच्या मनातील अज्ञानाचा अंधकार दूर करून त्यांना ज्ञानाच्या प्रकाशात आणण्याचे महान कार्य शिक्षक करत असतात. आपल्या जीवन नाते बदलू शकतात. शिक्षक हे विद्यार्थ्याला ज्ञान देण्याबरोबरच जीवन कसे जगावे हे शिकवतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळापासून सुंदर मडके तयार करतो, त्याप्रमाणे शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला घडवतात, त्याच्या भविष्याला आकार देतात. शिक्षक शिवाय आपण शिक्षण घेऊ शकत नाही. आपण
कुंभार हवं तसं घडवा, चूक चूक असता आमची आम्हा मार्ग नवा दाखवा. चूक असते आमची आम्हा मार्ग नवा दाखवा. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया, असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया. चला सर्व वंदूया सारे श्री गुरुराया. चला सर्व वंदूया सारे श्री गुरुराया. धन्यवाद.
Honorable Dais, our Principal, Dr. Sir, all my colleagues and my friends. First of all, I salute to my those teachers who made me liable to become as a teacher. You know that today, though it is tomorrow, but today we are celebrating this day. To salute to our President as well as Vice President on his birthday. You know that Teachers' Day is celebrated twice in our country. This is the first day, and in the next month or so, in the same day, 5, there will be the International Teachers' Day. But this is the salute given to all the teachers on the behalf of our Sarvepalli Dr. Radhakrishnan. When I me powerfully by making so many mistakes, So this is my first honor to those teachers. On behalf of all these things, let me introduce ourselves that how today's teacher should be. If you look at Dr. Sarvepalli Radhakrishnan's photo, you see that he's looking as a moderate man, having some feta on his head, and he was the symbol of all the teachers. It was those days that he was represented by the teachers, but nowadays we have to think about today's teacher, and I'm just concentrating on all these points as well as merits and demerits of teachers. I think that the Thackeray has given very specific reasons that how teacher should be. तिच्या त्या जर तुम्ही व्यवस्थित ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं की तिने अतिशय मार्मिक या ठिकाणी उदाहरणं दिलेली होती की आजचा शिक्षक कसा असावा आणि कसा नसावा त्याच्यामध्ये. आणि मी ज्यावेळेस ती बोलत होती त्यावेळेस थोडंच आत पडून पाहत होतो and the question comes before me, आणि माझ्या मनासमोर अनेक प्रश्न निर्माण झाले. ते माझ्या भाषणामध्ये पण येणार आहेत, तिने जे मुद्दे मांडलेले आहेत. But regarding all these things, तुम्हाला सगळ्या भूमिका या ठिकाणी NEPने मांडलेल्या आहेत. आणि त्यावेळेस असं एक मनामध्ये प्रश्न पडला की मला आता तो जुना शिक्षक म्हणून अध्यापन करणारा शिक्षक नको आहे, त्याला घडवण्याचं काम हे शिक्षकाचं असतं. But remember, NEP has molded all these slogans. NEPने ह्या सगळ्या स्लोगन्स बंद करून टाकलेले आहेत. आणि शिक्षणामध्ये मानसशास्त्राने, आणि म्हणून नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 जे अब्दुल्लांनी स्वप्न पाहिलेलं होतं 2020चं, तेच NEP मध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही आता 12वी नंतर या ठिकाणी आलेला आहे. 12वी पर्यंत मला वाटतं near about more than 100 teachers तुम्ही पाहिलेली असतील.
देणारे, मला सक्षम करणारे, तुमच्यासमोर उभं करण्यासाठी ज्या ज्या माझ्या गुरुवर्यांचा मला आशीर्वाद लाभले, मार्गदर्शन लाभलं, त्या सर्व गुरुवर्यांना मी साष्टांग दंडवत घालतो. त्यात प्रामुख्याने नक्कीच शिंदे सरांनी मग सांगितलं की असे काही शिक्षक असतात की आपल्याला बरेचसे शिक्षक अनुभव येत असतात, पण काही शिक्षक हे आपल्या नेहमी स्मरणात राहतात, कारण त्यांनी खूप काही आपल्यासाठी चांगल्या मार्गदर्शनातून, चांगल्या त्यांनी दिलेल्या ज्या काही प्रेरणा असेल त्या प्रेरणेतून आपण घडत असतो. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी माझ्या प्रायमरीचे मागे सुद्धा नावं घेतलं होतं बघा, मला वाटतं.
तुम्ही ऐकून असाल, त्याचे ते संचालक आहे ते असतील. त्याचप्रमाणे माझे प्रायमरीचे शिक्षक जे मला पुढे B.Ed कॉलेजला सुद्धा मार्गदर्शक म्हणून लाभले, इथे बरेचसे माझ्या सहकारी शिक्षकांचे ते गुरु आहे, ते म्हणजे भालेराव सर, त्याचबरोबर तिथेच त्या काळात शिकवत असणारे बरकले सर आणि सोर मॅडम. खऱ्या अर्थाने मी घडलो असेल त्या B.Ed नंतर तर ह्या दोन महोदयांमुळेच, एक आमच्या सोर मॅडम आणि बरकले सर, BD Patil sir, आज तिथे कार्यरत असलेल्या जाधव मॅडम असतील, चव्हाण सर असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. या सर्वांना मी.